काय कारण आहेत आजकाल घटस्फोट एवढी वाढण्यामागची कारण?
कारण आपण ॲज सच घटस्फोट हा कायदा ॲक्चुअली 1955मध्ये आला. पण जेव्हा आला तेव्हा इंडियामध्ये तो कानून 1955मध्ये आल्यानंतर आधी लोकांकडे ऑलरेडी त्या काळात जेव्हा 55मध्ये होता तेव्हा त्या काळात ऑलरेडी लोकांकडे 2-2, 3-3 बायकांची तेव्हा होती. इवन आपण आजोबा पंजोबांच्या वेळेस होते. पण तेव्हा घटस्फोट हा नव्हता.
हम्म, हम्म, हम्म.
सगळे लोक एकमेकांना सामावून घ्यायचे. पण आज कसं झालंय की again it will be a very controversial thing if I say so, पण ते आज खरं आहे आणि फॅक्ट आहे की दोन्ही पार्टीज म्हणजे हजबंड अँड वाईफ दोन्ही फायनान्शियली इंडिपेंडंट झालेले आहेत. आणि फायनान्शियली इंडिपेंडन्स आल्यानंतर काय झालं की आधीचे बायका घरी असायचे, त्यांना त्यांचं आपण असं समजू संस्कार आजही आपल्याला तसंच आहे की आपल्याला ॲडजस्ट करून राहायचं एकमेकांसोबत.
राहायचं.
पण आज असं झालंय की ॲडजस्टमेंटचा आणि इगोचा थोडासा गॅप वाढलाय. आपल्याला फायनान्शियली इंडिपेंडन्स जर का जास्त आली महिलांकडे किंवा हजबंडच्या साईडकडे, तर मग ते असं असतं की मी काय ॲडजस्ट करू, I have more options in my life.
बरं.
तर म्हणून मी ते ॲडजस्टमेंट्स करणं त्या एवढं करत नाही जेवढं आधीच्या काळात लोक करत होते. जेव्हा त्यांच्याकडे 2-2, 3-3 बायका पण होते तेव्हाही ते लोक ॲडजस्ट करत होते आणि त्यांचा सुखाचा संसार होत होता.